आपण आहोत सांगलीच्या आलदार चौकामध्ये.
ह्याला परफेक्ट लागला पुढे घ्या कट्टू
आलदार चौकामध्ये ही जी ट्रेडची बिल्डिंग आहे भव्य दिव्य, या ठिकाणी मी एक व्हिडिओ केला होता आणि ह्या नागरिकांनी मला तक्रार केली होती की रोज एक नवीन विषयमध्ये हा विषय मांडा, कारण या ठिकाणी भरगच्च गर्दी असते आणि धुळीचं साम्राज्य आहे आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना विनंती करा.
काय म्हणायचं नुसतं तुम्ही उभा राहायचं आता. विषय की हा रस्त्याचा आपला मागणी होती, बरेच दिवस रस्ता करायचा चालू होता, पेंडिंग होता.
तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून विनंती केल्यानंतर माझ्या विषयाची दखल घेऊन या ठिकाणी माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी या रोडचं काम चालू केलेलं आहे.
मग सचिन भाऊंनी परवा विषय केल्यानंतर आहे का नाही, त्याच्यावर लगेच तडकाफडकी कारवाई झाली आणि रस्ता सुरू झाला. आणि हा सुरू झाल्याबद्दल सचिन भाऊंचे आभार मानायचे.
तुम्ही आता हे बघता की माझ्या डाव्या साईडला हे काम चांगल्या प्रकारे चाललेलं आहे.
नाही, आम्ही सचिन भाऊंची मानणार, सुधीर पैसे मिळाले त्यांचे.
ज्या नागरिकांनी आपल्याकडे तक्रार केली होती ते नागरिक सुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्या नागरिकांना आपण विचारणार आहोत की आता रोज एक नवीन विषयाची दखल घेतल्यामुळं काय वाटतं. मला एक सांगा, तुम्ही या ठिकाणी हा रस्ता व्हावा म्हणून तुम्ही सर्वांनी तक्रार केली होती आणि रोज एक नवीन विषयामध्ये हा विषय मला मांडायला सांगितला, तुम्ही मांडला होता आणि त्याची दखल घेऊन माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी आणि पीडब्ल्यूडीचे जे कोण अधिकारी आहेत मुजावर साहेब यांनी तो निर्णय घेतला, काम चालू केलं, त्याबद्दल आपलं मत काय?
रोज एक नवीन विषय या माध्यमातून सचिन भाऊ जे आता काम करत आहेत त्या अनुषंगानेच आम्ही सर्व नागरिक सचिन भाऊंना भेटलो, कारण हा रस्त्याचा विषय खूप दिवसाचा पेंडिंग पडला होता आणि मॉल झाल्यानंतर तर बऱ्याच वेळेला ट्रॅफिकला इथं खूप अडचण होत होती.
हा
त्यामुळे ज्यावेळी भाऊंच्या कानावर हा विषय घातला त्यावेळी भाऊंनी लगेच त्याच्यावर कारवाई करत त्याचा एक व्हिडिओ केला आणि भाऊ आम्हाला सांगायला आनंद होतो की तुमच्या प्रयत्नामुळे आज हे काम सुरू झालंय आणि आम्ही आता इथले जे सगळे दुकानदार आणि नागरिक आहोत आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच पद्धतीचं काम भाऊ तुमच्याकडनं व्हावं आणि तसेच आम्ही आभार मानतो आपले आदरणीय लाडके आमदार सुधीरभाऊ गाडगीळ यांचे देखील की त्यांनी पटकन ह्या गोष्टीचं गांभीर्य समजून घेतलं आणि हा रस्ता सुरू केला.
हा धन्यवाद.
आभार आहे.
मी जसे नागरिकांनी आनंद व्यक्त केला तसं मी पुनश्च एकदा खास करून रोज एक नवीन विषय कडून सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, पीडब्ल्यूडीचे अधिकारी इरफान मुजावर आणि या कामाचे ठेकेदार या सर्वांचं मी रोज एक नवीन विषयखंड जाहीर आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.